मित्रांनो नमस्कार. भारतीय प्रजासत्ताक दिनाविषयी अतिशय सुंदर भाषण आज आपण बघणार आहोत. तुम्हा सर्वांना ते नक्की आवडेल असा मला विश्वास आहे. चला तर मग सुरू करूया. आजचा दिवस मांगल्याचा, आजचा दिवस भारतीय गणराज्याचा. आजचा दिवस मांगल्याचा, आजचा दिवस भारतीय गणराज्याचा. आजचा दिवस प्रत्येक भारतीयाचा, माझा तुमचा सगळ्यांचा. आजचा दिवस प्रत्येक भारतीयाचा, माझा तुमचा सगळ्यांचा. आजच्या प्रजासत्ताक दिनाच्या पावन सोहळ्याचे सन्माननीय अध्यक्ष, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, माझे वंदनीय गुरुजन वर्ग, उपस्थित पालक व उज्ज्वल भारताचे भविष्य असणाऱ्या माझ्या विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, प्रजासत्ताक दिन हा भारताचा एक प्रमुख राष्ट्रीय सण आहे आणि आज आपण सर्वजण मोठ्या आनंदाने व उत्साहात हा सण संपूर्ण देशभरात साजरा करत आहोत. भारताला 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य मिळाल्यानंतर देशाचा राज्यकारभार चालविण्यासाठी संविधानाची गरज होती. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन झालेल्या मसुदा समितीने प्रचंड मेहनत करून सर्वसमावेशक अशा संविधानाची निर्मिती केली. 26 जानेवारी 1950 या मंगल दिनी आपल्या देशामध्ये हे संविधान लागू करण्यात आले. या घटनेने आपल्याला अनेक अधिकार व कर्तव्यही दिली आहेत. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक देशभक्तांनी आपले जीवन अर्पण केले आहे. त्यांच्यामुळेच आज आपण स्वातंत्र्याची फळे चाखत आहोत. झेलल्या स्वातंत्र्यवीरांनी गोळ्या आपल्या निधड्या छातीवर, झेलल्या स्वातंत्र्यवीरांनी गोळ्या आपल्या निधड्या छातीवर, म्हणून तर आज आपण अभिमानाने उभे आहोत या मातीवर, उभे आहोत या मातीवर. आजही आपले भारतीय वीर जवान आपल्या जीवाची पर्वा न करता देशाच्या सीमेवर मातृभूमीच्या रक्षणासाठी डोळ्यांत तेल घालून उभे आहेत. त्या सर्व वीर जवानांनाही माझा मानाचा सलाम. आपणही सर्वजण मिळून आपल्या देशाच्या विकासात योगदान देण्याचा आजच्या या प्रजासत्ताक दिनी निश्चय करूया.
शेवटी मी एवढेच म्हणेन, रंग बलिदानाचा त्या तिरंग्यात पहावा, उत्साह देशप्रेमाचा अंगी संचारावा. रंग बलिदानाचा त्या तिरंग्यात पहावा, उत्साह देशप्रेमाचा अंगी संचारावा. जयघोष भारताचा आसमंती गुंजावा, जयघोष भारताचा आसमंती गुंजावा. दिन हा प्रजासत्ताकाचा सदैव चिरायू व्हावा, दिन हा प्रजासत्ताकाचा सदैव चिरायू व्हावा. शेवटी माझ्या सर्व भारतीय बंधू आणि भगिनींना प्रजासत्ताक दिनाच्या कोटी कोटी शुभेच्छा देऊन मी माझ्या भाषणाला पूर्णविराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.